नमस्कार मंडळी, मी Seema Patil माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आळूवडी. अगदी खमंग आणि खुसखुशीत, अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी आळूवडी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि त्याचबरोबर ती अधिक कशी चांगली होईल, अधिक कशी रुचकर होईल याच्या काही टिप्सही दिल्या आहेत. तर चला बनवूया आज आपण आळूवडी. तर त्यासाठी इथे मी आळूची पाने घेतलेली आहेत. आता ही थोडी मोठ्या साईजची आहेत. ही दोन प्रकारची आळूची पानं असतात. ही वडीची आळूची पानं आहेत, ही थोडीशी डार्क कलरची असतात. तर आता आपल्याला याचे देठ आणि ज्या पानावरच्या शिरा आहेत त्या सुरीने व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. या शिरा काढून काढल्यामुळे काय होतं की जी वडी किंवा आळूचे पदार्थ कोणते खाल्ल्यानंतर जी खवखव जाणवते घशामध्ये ती जास्त प्रमाणात जाणवत नाही किंवा जाणवतच नाही. त्यासाठी चिंचेचा कोळ किंवा चिंचेच्या पाण्यामध्ये ही पाने भिजवत ठेवली जातात. तर आता हे देठ मी व्यवस्थित काढलेले आहेत आणि त्याच्या शिरा व्यवस्थित काढल्यामुळे ही अजिबात खवखवत नाहीत पाने. आता पानांना लावण्यासाठी मिश्रण मी बनवत आहे. तर त्यासाठी इथे मी जवळजवळ एक 6 ते 7 पानांसाठी 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये तिखट घातलेलं आहे चवीनुसार, मीठ, हळद, सफेद तीळ घातलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. सेम आपण भजीसाठी ज्या प्रकारे पीठ बनवतो त्याच प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पानांना लावून घेऊ. तर त्यासाठी आता इथे एक जे मोठं पान असतं ते बाहेरच्या पहिल्यांदा ठेवायचं, त्याच्यामुळे छोटी छोटी पाने आतमध्ये सहज बसली जातात. आता या पानाला मी तुम्ही चमच्याच्या सहाय्याने वगैरे लावण्याचा प्रयत्न करू नका, सरळ हाताने सर्व पानभर हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर मी दुसरं पान उलट्या बाजूने ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मी 4 पाने याच्यावर एकमेकांवर ठेवून हे मिश्रण सर्व लावून घेणार आहे. तर लावताना एक काळजी घ्यायची की जास्त दाट थर आपल्याला लावायचं नाही आहे, नाहीतर काय होतं की तळताना त्याचे लेयर्स सुटतात. तर अशा पद्धतीने पातळ पानावर बसेल इतपत पातळ पिठाचा मिश्रणाचा थर आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता मी 4 पान एकमेकांवरती ठेवून पीठ लावून घेतलेलं आहे. आता याची आपण सुरळी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवायचा आहे याचा. आता याच पद्धतीने हा रोल बनवून तयार होतो. तर हा रोल सुटत वगैरे अजिबात नाही, त्याच्यामुळे याला रसने वगैरे बांधण्याची गरज नाही. फक्त असा रोल बनवायचा आणि सोडून द्यायचा.
तर आपला रोल बनवून तयार आहे. तर आता हा वाफवण्यासाठी आपल्याला चाळणीची आवश्यकता आहे. आता इथे मी एक छिद्र असलेली चाळण घेतलेली आहे. आता या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हा रोल याला चिकटणार नाही, तो वाफवल्यानंतर सहज निघेल यासाठी. तर तुमच्याकडे जर अशा पद्धतीची चाळण नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा वाफवण्यासाठी ठेवून देऊ शकता. फक्त ती प्लेट भांड्यात ठेवताना अधांतरी राहिली पाहिजे. आता एक साईडला मी पाणीसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आळूवडी यावर वाफवण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर ही आळूवडी आपल्याला 7 ते 10 मिनटं छान वाफवून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता आपल्या आळूवड्या छान वाफवून झालेल्या आहेत. आता ह्या थोड्याशा थंड झाल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. कट करून घेताना एक काळजी घ्यायची की जी सुरी आपण वापरतो ती एकदम धार असलेली घ्यायची. जर तुम्ही मागे पुढे कट करत असाल तर ते लेअर सुटण्याची शक्यता असते व तेलामध्ये ती चांगल्या चांगल्या प्रकारे तळून जात नाही, लेअर सुटतात. तर अशा पद्धतीने आपल्याला या वाफवलेल्या रोलचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर आता ते आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी आपल्या आळूवड्या छान खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहे. तर याच पद्धतीने दोन्ही साईडनं आपल्याला ह्या आळूवड्या छान खरपूस आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता आपल्या आळूवडींना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता मी हे काढून घेते. त्याचबरोबर मी बाकीचे सुद्धा काप यामध्ये फ्राय करून घेत आहे. तर पाहू शकता तुम्ही आपल्या मस्त खमंग आणि कुरकुरीत आणि अतिशय चविष्ट अशा आळूच्या वड्या तयार आहेत. तर रेसिपी करायला सोपी आहे. जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.